नमस्कार, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाऊस आता अवकाळी येत आहे, कधी येतो कधी येत नाही. पण काही ठिकाणी काही भागामध्ये पावसाचं पाणी जे वाहत असतात त्याच्यामध्ये प्रमाण एवढं असतं की काही ठिकाणी नाही का सुदर्शननगरमध्ये पाणी वाहत असताना वरतून गाड्या येतात. आणि याच ठिकाणी आता आपण बघू शकतात की चिखल किती प्रमाणात वाढलेला आहे. ह्या ठिकाणी नाला चोक झालेला आहे, समोरसुद्धा नाला आहे, या ठिकाणी पण नाला आहे. पण ह्या ठिकाणी आता आपल्यासोबत उपस्थित या इथले रहिवासी आपल्यासोबत आहे, ते आपल्याला त्यांची प्रतिक्रिया देतील. दादा नमस्कार.
नमस्कार. इथून हे ज्या गल्लीतून पाणी येतं, या साईडला पण पाणी येतं, पण काय होतं, पाणी निघालं आहे ना इथून हेच नाही, पाणी जायला रस्ताच नाही आहे. ज्या जाळ्या बसवलेल्या आहे त्या पूर्ण जाम झालेल्या आहे. एक दोन वेळेस महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सांगितलंसुद्धा मी की हे तुम्ही साफ करून घ्या, इथून पाणी वगैरे जात नाही. या साईडला बी जे पाणी जे जाळी वगैरे आहे ते पण पूर्ण जाम झालेलं आहे. टोटल म्हणजे स्लोप काढलेले नाही. ज्यावेळेस रोड बनवले यांनी तर थोडाही सुद्धा स्लोप काढलेले नाही, पूर्ण इथं गाळ येऊन साचू लागला. इथं विद्यार्थी राहता, सगळं या जायला खूप परेशानी होऊ लागली सगळ्यांना. तर यांनी लवकरात लवकर हे काम मार्गी लावायला पाहिजे.
आता ह्या ठिकाणी ह्या गल्लीमध्ये आपण ज्या ठिकाणी इथं उपस्थित आहे ह्या ठिकाणी आता दोन ठिकाणी इथं मेस आहे. बाहेर गावाहून आलेले विद्यार्थी या ठिकाणी मेसमध्ये जेवणासाठी येतात आणि या ठिकाणी एकदा पाणी एकदा नाही का गुडघ्यापर्यंत येतात. तर आपण बघू शकता आता हा नालासुद्धा या ठिकाणी पूर्ण गच्च भरलेला आहे, नाला पूर्णपणे साफ नाही. आणि या ठिकाणी आता दोन मेस आहे. बाहेरगावून इथं विद्यार्थी शिकण्यासाठी येतात आणि काही दुखापत होऊ नये म्हणून इथल्या नागरिकांची महानगरपालिकेला विनंती आहे की ह्या ठिकाणी साफसफाई करण्यात यावी. छत्रपती संभाजीनगरमधून KK news network. धन्यवाद.